सातपूरच्या अशोकनगर येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी विरुंगळा केंद्र उभारण्यात आले आहे. मात्र सध्या विरुंगळा केंद्रात कचऱ्याचे साम्राज्य पसरलेले आहे. सातपूर महानगरपालिका प्रशासनाने या विरुंगळा केंद्राची स्वच्छता करून ते पुन्हा सुरू करावे अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. अशोकनगर परिसरात विरुंगळा केंद्र नसल्याने ज्येष्ठ नागरिकांना बस थांबा, गार्डन व इतर ठिकाणी बसावे लागत आहे. ज्येष्ठ नागरिकांनी विरुंगळा केंद्र उभारण्यात यावे यासाठी प्रभाग क्रमांक दहा मधील नगरसेवकांकडे मागणी केली होती. त्यानंतर माजी नगरसेविका इंदुबाई नागरे व माधुरी बोलकर यांनी पुढाकार घेऊन अशोकनगर रोडलगत विरुंगळा केंद्रासाठी दहा लाखाचा निधी मंजूर करत विरुंगळा केंद्र बनवले. अशोकनगर परिसरातील ज्येष्ठ नागरिक काही क्षण निवांत घालविण्यासाठी या विरुंगळा केंद्रात येत असतात, परंतु कालांतराने महानगरपालिकेकडून काही कारणास्तव हे विरुंगळा केंद्र बंद करण्यात आले. सध्या हे विरुंगळा केंद्र धुळकात पडले आहे. त्यामध्ये कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले असून महानगरपालिका प्रशासनाने विरुंगळा केंद्र केंद्राची स्वच्छता करून ज्येष्ठ नागरिकांसाठी हे केंद्र पुन्हा सुरू करावे अशी मागणी ज्येष्ठ नागरिकांनी यावेळी केली आहे. दरम्यान या प्रसंगी माजी नगरसेविका इंदुबाई निगरे, संजय पाटील, उत्तम पवार, संजय खैरनार, साबण भदाने, जिजाबराव पवार, नवाज मंसुरी, प्रभाकर खैरनार, संजय बागुल, लक्ष्मण थोरपिसे, जगन्नाथ आव्हाड, देवीदास सोनोने, भारतसिंग राजपूत, पंकज बिन्नर, गोकुळ गोडे, संजय जाधव, दिलीप ठाकरे, विश्वास अहिरराव आदी उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना माजी नगरसेविका इंदुबाई नागरे व तसेच स्थानिक रहिवासी यांनी अधिक माहिती दिली.
जे विरंगुळा के- केंद्र आहे हे बऱ्याच दिवसापासून धूळ खात पडलं. तर आमचं असं म्हणणं आहे, वरिष्ठ जे बसणारे त्यांच्यासाठी बा हे स्वच्छ करून आणि त्यांना ओपन करून द्यावा बसायसाठी. आता बऱ्याच दिवसापासून हे प्रशासनाचं पण लक्ष पाहिजे. हे बांधून आणि बंद करून ठेवलं, त्याची किती वाईट अवस्था आहे. एवढं म्हणून मी थांबते.
ठीक, इशारा दिलाय.
ही साफसफाई झाली पाहिजे आणि हे जे वरिष्ठ बसणारे तर त्यांच्यासाठी बा मागणी त्यांची आम्हाला बा थोड्या वेळ बसाय उठायसाठी तेवढंच खुलं करून द्यावा आम्हाला, एवढं म्हणणं आहे त्यांचं.
केंद्र आहे हे धुळकात पडलेलं आहे. आमच्याकडे बरेच वरिष्ठ आले, सर्व बोलले की दादा की काहीतरी करा, हे असंच धुळकात पडलेलं आहे. एक किती नाही म्हणलं तरी त्यांचं एक एक वेळ आता एक म्हातारा माणूस किंवा एक वयस्कर माणूस एक वेळ बघतो की आमचा वेळ कसा जातो, म्हणजे धुळकात पडलेलं आहे सगळं. हे विरंगुळा केंद्र त्यांच्या उपयोगी येईल. सकाळी दुपारी एक चर्चेचं केंद्र सुद्धा म्हणत आहे. लोक चर्चा करता इथं काय घडतं, कसं चाललंय, काय चाललंय. मी नगरपालिकेला जेवढे पण लोक आहे, जेवढे पण वरिष्ठ आहे, जेवढे पण सगळ्यांना जे नगरपालिकेचे जेवढे पण
वरिष्ठ आहे.
अजून जे वरिष्ठ अधिकारी आहे आपले नगरपालिकेचे जेवढे पण साहेब आहे, मी सर्वांना विनंती करतो इथे लक्ष द्यावे व आमचे जेवढे पण वरिष्ठ आहे त्यांना पुढे उपयोगी होईल या हिशोबाने तरी लक्ष द्यावे. जर इथं काही ॲक्शन उचललं जाणार नाही किंवा काही ॲक्शन उचललं जाणार नाही किंवा हे विरंगुळा केंद्र जर पुढे उपयोगी आलं नाही तर सर्व ज्येष्ठ नागरिक आंदोलन करतील व हे मनपाला खूपच घातक पडेल.
नागरिक विरंगुळा केंद्र आहे. हे दोन हजार एकवीस पासून मी वापरत होते. आता ते एक वर्षापासून बंद केलेलं आहे. तर ते वापरण्यात यावं म्हणून माझी पण इच्छा आहे. मी त्याचं देखभाल करल. तेवढं सांगून माझी विनंती करते.
हे विरुंगळा जे कार्यालय बांधलं आहे ते सर्व घाण झालेलं आहे. की इतकी काही घाण झालेली आहे का तिथे कोणीसुद्धा बसू शकणार नाही. प्रशासनाने किंवा नगरपालिकेने मोठ्या अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष देऊन स्वच्छ करून द्यावा. म्हणजे आमच्यासारखे वयस्कर माणसं टाइमपास करण्यासाठी तिथे सकाळ, दुपार, संध्याकाळ येतील, ही सर्वांना हीच विनंती.
ओके.
आपले प्रभाग क्रमांक दहा मध्ये अशोकनगरच्या आपल्या भाजी मार्केटच्या शेजारी अ, स्वर्गीय सुदामदादा नागरे यांच्या संकल्पनेतून अ, ज्येष्ठ नागरिकांसाठी हे विरुंगळा केंद्र बा बांधण्याची मागणी केली होती. महापालिकेने ती मागणी मान्य केली आणि ते विरुंगळा केंद्र हे नवीन वास्तू या ठिकाणी महापालिकेच्या निधीतनं चालू झाली. परंतु आज त्याची अवस्था जर बघितली आपण बघतोय, आतमध्ये सर्वत्र कचरा, घाणीचं साम्राज्य, पुढे फरशा तुटलेल्या, पुढे त्याची डागडुजी, भरपूर असे घाणीचं साम्राज्य आतमध्ये पसरले.
देवाचे ग्रंथ, देवाचे ग्रंथ.
या ठिकाणी आमच्या प्रभागातील काही ज्येष्ठ नागरिक यांनी आमच्याकडे एक दोन दिवसापूर्वी मागणी केली की हे जे ज्येष्ठ नागरिक विरुंगळा केंद्र आहे याची आम्हाला त्वरित इथे बसण्यासाठी, बसण्या उठण्यासाठी इथे व्यवस्था करावी व त्यांचा जो वेळ आहे, जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांना घरात जास्त वेळ जात नाही. त्यामुळे या ठिकाणी त्यांच्यासाठी वर्तमानपत्र असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुस्तकं, छत्रपती शिवाजी महाराज यांचे काही पुस्तकं आहे, त्यांचा अभ्यास, इतिहास जो आपण म्हणतो, त्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी बसण्याची विनंती आमच्याकडे केली. आम्ही आज ताबडतोब त्याची सर्व स्थानिक अ, पत्रकार असतील यांना प्रेस नोटसाठी त्यांच्याकडे मागणी केली अधिकाऱ्यांकडे. अधिकाऱ्यांना आमचा एकच सूचक इशारा आहे आता, तर याकडे आपण त्वरित अ, गांभीर्याने लक्ष द्यावं, त्वरित अ, याची साफसफाई करून ज्येष्ठ नागरिकांसाठी खुले करण्यात यावं. तसे न झाल्यास त्वरित अ, ज्येष्ठ नागरिकांसह या ठिकाणी आम्ही आंदोलन बसू असा महापालिकेला इशारा देतो.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.